आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आपण पाहत आहात ब्रेकिंग न्यूज A1 news Maharashtra या चॅनलवर. नमस्कार, A1 news महाराष्ट्रामध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. निफाड तालुक्यातील गोदाकाठच्या शिंगवे गावचे भूमिपुत्र सेवानिवृत्त पोलीस अधिकारी श्री रायते साहेब यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी सर्व स्तरातून व्यक्तींनी उपस्थिती दर्शवली होती. श्री रायते साहेब यांनी आपल्या कार्यातून आपुलकीने मित्र नातेवाईक जोडले, याबाबत मालेगावचे जिल्हाध्यक्ष श्री शरदजी खैरनार साहेब यांनी आपल्या भावनेतून व्यक्त केले. यावेळी श्री खैरनार साहेब यांनी सांगितले की श्री रायते साहेब यांनी आपल्या कार्यातून मानाचे स्थान मिळवले असून सर्व क्षेत्रातील समाजाशी नाळ जोडली आहे. श्री रायते साहेब हे समाजात कोणत्याही आमंत्रणाला मान देऊन उपस्थित राहत असतात. हा साहेबांचा स्वभाव आहे. तसेच श्री खैरनार साहेब यांनी सांगितले की श्री रायते साहेबांचे जिल्हा, तालुका, गाव कुठेही गेले त्या ठिकाणी त्यांचे मित्र नाही असे एकही गाव नाही. रायते साहेबांनी महाराष्ट्रातील मुंबई, ठाणे, पुणे, जळगाव तसेच नाशिक, नागपूर अशा ठिकाणी पोलीस खात्यात नोकरी केली असून सर्वत्र आपले विशेष व्यक्तिमत्व निर्माण केले आहे.
साहेबांची माझी ओळख झाली आणि पहिल्यांदा ओळख झाल्यानंतर आम्ही कोतवाल कुटुंबाचं सर्वस्व आम्ही दोघींनी हातात घेतलं. दोघी मुलांचे लग्न आम्ही दोघींनी केले आणि
मी पण साक्षीदार आहे, बरोबर, खरं बोलतो.
त्याचबरोबर दोघी मुलांचे तर लग्न केले, पण आमच्या इतर फॅमिलीमध्ये सुद्धा यांचं जे योगदान आहे ते अतुलनीय आहे. मी त्यांना म्हटलं, साहेब तुम्ही पैसे किती कमवले मला नाही माहिती, पण तुमचे इतके मित्र मी पाहिलेच नाही.
वा वा, धन्यवाद खैरनार साहेब, धन्यवाद.
मी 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 त्यांच्याबरोबर मी जेव्हा जेव्हा जिथं जिथं ज्या ज्या तालुक्यात गेलो असेल, ज्या ज्या जिल्ह्यामध्ये गेलो असेल, त्यांच्याबरोबर चुकून अनाधावाने, काय म्हणतो ना आपण, अनावधानाने, पण तिथं सगळे त्यांचे मित्र आहेत हो.
वा वा.
असं गाव नाही की जिथं त्यांचे मित्र नाही. आणि अशा यांचा वाढदिवस होता, मी मुंबईला होतो 2 दिवस एक कार्यक्रमामुळे. मला जेव्हा यांचा कळला की वाढदिवस आहे, तर मला आज यांनी मी त्या दिवशी म्हटलं, साहेब मी येतोय, कालही बोललो की मी नाशिकला आलोय, नव्हते. ते म्हणे उद्या तुम्ही या. मी उद्या असे असे आमचे अतिशय जवळचे प्रेमळ मित्र जे माझ्यावर जीवापाड प्रेम करतात, अशा मित्रांसाठी मी एक आयोजन केलेलं आहे.
आणि तुमच्यासारख्या दिलदार मित्रांना भेटण्यासाठी साहेबांच्या मार्फत मी इथं आलेलो आहे.
धन्यवाद.
आणि मी साहेबांचं मनापासून कौतुक करील की जन्माला यावे अशाच माणसाने, मजाक नाही की जन्माला यावे अशाच माणसाने, मजाक नाही, खरंच म्हणजे सार्थक आहे, जन्म सार्थक आहे.
यावेळी वाढदिवसाच्या प्रसंगी कर्मवीर माधवराव बोरस्ते यांची नातू व माणिक तात्या बोरस्ते यांचे सुपुत्र दीपक काका बोरस्ते, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी श्री शांतारामजी वळवी साहेब, पोलीस निरीक्षक श्री थेटे साहेब, कृषी भूषण श्री पद्माकरजी मोराडे साहेब, शिवगे गावचे रामदासजी शिंदे साहेब, निफाड सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक श्री साहेबराव रायते साहेब, विविध कार्यकारी सहकारी सोसायटी म्हसरूळ संचालक अनिलजी मोराडे साहेब, माजी स्थायी समिती सभापती नाशिक यांचे बंधू श्री गोकुळदादा गीते, द्राक्ष बागायतदार श्री योगेशजी माळोदे, अशोकजी उमराव साहेब, मालेगावचे जिल्हाध्यक्ष श्री शरद खैरनार साहेब, गंगाआप्पा मोराडे, विजय मोराडे, श्री साठे बाबा, विशाल जाधव सर, माया पोटे, करुणा जाधव, अश्विनी वर्मा मॅडम, माजी सैनिक अवस्थी सर, भारत थेटे, रवी मोराडे, राजू निरगुडे तसेच अनेकांनी साहेबांच्या वाढदिवसासाठी उपस्थिती दाखवून साहेबांचे कौतुक करून वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा दिल्या.